माध्यमातून आता आईबाबा होण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख ज्या आहे मीनाक्षीताई शिंदे, माजी नगरसेविका राधिकाताई फाटक, माजी नगरसेविका आशाताई डोंगरे असतील किंवा विमलकाकी भोईर असतील, मिनलताई संख्या असतील, यांच्या प्रमुख उपस्थितीत जे आहे या I V F सेंटरचं भव्य दिव्य असं लोकार्पण होताना पाहायला मिळत आहे.
आपण पाहू शकतो थोड्याच वेळात या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी ठाणेकरांसाठी
कुठेतरी आपण पाहिलं तर महत्वपूर्ण अशा प्रकारचं हे ठाण्यातील सिद्धिविनायक रुग्णालय पाहिलं जातं, सिद्धिविनायक मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल पाहिलं जातं आणि या हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक वेळेस रुग्णांना जीवनदान मिळालेलं आहे.
नमस्कार, एम एच फोर मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. ठाण्यातील वर्तनी सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये आपण I V F सेंटरचं उद्घाटन या ठिकाणी आपण पाहिलं शिवसेना महिला आघाडी प्रमुख माजी महापौर मीनाक्षीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आपण पाहू शकतो की या आयव्हीएफ सेंटरचं जे आहे ते उद्घाटन करण्यात येणार आहे.
कुठेतरी आता या हॉस्पिटलच्या माध्यमातून आई बाबा होण्याचं स्वप्न देखील सत्यात अवतरताना पाहायला मिळणार आहे. कुठेतरी कला सांस्कृतिक शहर म्हणून शहराची ओळख आहे आणि याच ठाण्यामध्ये कुठेतरी रुग्णांसाठी आरोग्यदूत ठरणारे डॉक्टर अमोल गीते आणि त्यांची तज्ज्ञ डॉक्टरांची टीम यांच्या माध्यमातून खरं तर हे हॉस्पिटल आजपासून सुरू होताना पाहायला मिळणार आहे.
डॉक्टर अमोल गीते यांच्या पुढाकाराने आपण पाहिलं तर नेहमी सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम केलं जातं आणि आज आयव्हीएफ सेंटर या ठिकाणी करण्यात येतं. माजी महापौर महिला आघाडी प्रमुख मीनाक्षीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी याचं लोकार्पण करण्यात येत आहे.
आपण पाहिलं तर जे आहे संपूर्ण डॉक्टरांच्या हस्ते, महिला नगरसेविकांच्या हस्ते या I V F सेंटरचं लोकार्पण सोहळा आता पार पडत आहे.
माजी नगरसेवक आशाताई डोंगरे, आशाताई चंद्रकर, मिनलताई संके,
फीत कापून जे आहे हे सुरू झालेलं पाहायला मिळतंय. शिवसेनेच्या रणरागिणी संपूर्ण या ठिकाणी आलेल्या पाहायला मिळतात.
राधिकाताई फाटक, तसेच दीपाली कर्नाळे देसले या देखील या मान्यवर उपस्थित आहेत.
कुठेतरी मोठ्या प्रमाणात डॉक्टर अमोल गीते यांच्या माध्यमातून रुग्णांना जे आहे नेहमी आरोग्याच्या ज्या आहेत गोष्टी पुरवल्या जातात.
विमलताई भोईर या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपण पाहिलं तर या ठिकाणी यंत्रणा सुद्धा बसवण्यात आलेली पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर हे फीत कापून आताच लोकार्पण झालेलं आहे. आपण पाहिलं तर हेच ते टेस्ट ट्यूब बेबी सेंटर सिद्धिविनायक हॉस्पिटलचं आहे आणि हे सुद्धा आता फीत कापण्यात येईल.
सामाजिक उपक्रम
कुठेतरी मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर या ठिकाणी म्हणजे आहे रुग्णांना जीवनदान देणारं हे सिद्धिविनायक रुग्णालय पाहिलं जातं आणि आता कुठेतरी आई बाबा होण्याचं स्वप्न सुद्धा या सिद्धिविनायक रुग्णालयाच्या माध्यमातून होताना पाहायला मिळणार आहे. कुठेतरी तज्ज्ञ डॉक्टर असेल, तज्ज्ञ यंत्रणा असेल, तज्ज्ञ मशिनरी असेल, ज्याच्या माध्यमातून जे आहे या ठिकाणी ही यंत्रणा बसवण्यात आलेली आहे. आणि आता जसं नवीन रूम जे आहे कन्सल्टिंग रूमचं देखील फीत कापण्यात येईल. जवळजवळ सात ते आठ नवीन कॅबिन ह्या ठिकाणी बसवण्यात आले आहेत. रुग्णांना मोठ्या प्रमाणात फायदा होताना पाहायला मिळणार आहे. आशाताई डोंगरे आणि विमल काकी भोईर यांच्या हस्ते फीत कापून जे आहे हे लोकार्पण पार पडताना पाहायला मिळतोय.
विमलताई भोईर असतील, माजी नगरसेवक आशाताई डोंगरे असतील.
आपण पाहतोय.
या सिद्धिविनायकच्या माध्यमातून
चला चला, एक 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 एक.
पाठक आणि माजी नगरसेविका आशाताई डोंगरे असतील, मिनलताई संके असतील, मीनाक्षीताई शिंदे असतील, अशा संपूर्ण माजी नगरसेविकांच्या माध्यमातून आहे ह्या I V F सेंटरचं जे आहे लोकार्पण होताना पाहायला मिळतंय.
हो हो हो,
मिनलताई संके असतील किंवा राधाताई जाधवर असतील, त्यांच्या उपस्थितीत, राधिकाताई फाटक यांच्या उपस्थितीत जे आहे हे फीत कापून I V F सेंटरचं भव्य दिव्य लोकार्पण सोहळा आपण पाहत आहोत. डॉक्टर अमोल गीते नेहमीच ठाणेकरांना जे आहे आरोग्याच्या दृष्टीने नवीन नवीन गोष्टी जे आहे ठाण्यामध्ये आणत असतात, नवीन तंत्रज्ञान आणत असतात आणि आता आज हे जे आहे या नवीन तंत्रज्ञानाचा लोकार्पण सोहळा जो आहे तो ठाण्यामध्ये पार पडताना पाहायला मिळतो. अत्याधुनिक या ठिकाणी आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर हे तज्ञ असे हे रूम पाहिले जातात, जे ऑपरेशन थिएटर असणारे नवीन इक्विपमेंट असणारे या मशिनरीज मध्ये जे आहे कुठेतरी रुग्णांना आई बाबा होण्याचं स्वप्न आता सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या माध्यमातून सत्यात अवतरताना पाहायला मिळणार आहे.
इथे बघा जाधव काकी, काकी इथे बघा,
कुठेतरी आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात याचा फायदा आता येत्या काही दिवसातच ठाणेकरांना होणार आहे. आजपासून जे आहे ही आयव्हीएफ ची शाखा सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये सुरू झालेली आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी ठाण्यातील नामचीन पत्रकार सुद्धा आलेले आहेत. ह्या उद्घाटन सोहळ्याचे प्रसंगीचे साक्षीदार म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. ठाणे वैभवच्या माध्यमातून आपण लाईव्ह पाहत आहोत. डॉक्टर अमोल गीते यांच्या माध्यमातून जे आहे ठाणेकरांचं आता हे आई-बाबा होण्याचं स्वप्न पूर्ण होताना पाहायला मिळणार आहे. कुठेतरी सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या माध्यमातून नेहमीच आपण पाहिलं तर रुग्णांसाठी काही ना काही नवीन गोष्टी येताना पाहायला मिळतात. विशेष म्हणजे या ठिकाणी मुबलक दरामध्ये म्हणजे लाखो रुपयांची सर्जरी ही काही जे आहे अवघ्या पैशांमध्ये जे आहे सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. महत्वपूर्ण अशा प्रकारचं हे ठाण्यातील सिद्धिविनायक हॉस्पिटल पाहिलं जातं आणि कुठेतरी त्या सिद्धिविनायक या सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांना नेहमीच जे आहे तो डॉक्टर पटेल यांच्या हस्ते जे आहे हे लोकार्पण फीत कापून जे आहे ते पार पडताना पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर संपूर्ण ठाण्यातील या माजी नगरसेविका ज्या शिवसेनेच्या रणरागिणी म्हणून ओळखल्या जातात त्यांच्या उपस्थितीत खरं तर हा भव्य दिव्य लोकार्पण सोहळा पार पडताना पाहायला मिळतोय.
एक सेकंड, एक सेकंड मॅडम, या डॉक्टर साहेबांना घ्या पुढे. हां डॉक्टर साहेब, हां
डॉक्टर डॉक्टर साहेब
या अतुल सर तुला बोलवत
या
इथे
आहेत, तुला सर बोलवत आहेत.
गीते साहेब, डॉक्टर गीते साहेब.
सर सर या इथे सर या.
हां ओके सर, रेडी. सगळ्या सगळ्यांनी समोर एकदा सर. हां आता रिबिंग रिबिंग कट करा सर.
वन टू थ्री चला.
हां बस, thank you.
नक्कीच ठाणेकरांसाठी आनंदाची बातमी आहे की ठाण्यातील या वर्तकनगर परिसरातील सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या माध्यमातून हे भव्य दिव्य लोकार्पण सोहळा आता या ठिकाणी पार पडताना पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर ह्याच त्या तंत्र नवीन यंत्रणा ज्या आहेत ते सिद्धिविनायक एम्ब्रियोलॉजी लॅब मध्ये आपण आता आहोत, ज्या ठिकाणी आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी संपूर्णतः ह्या गोष्टी पाहिल्या जातात आणि मोठ्या प्रमाणात जे आहे रुग्णांना आता दिलासा मिळणार आहे.
हां हां सॉरी लागलं.
आपण या ठिकाणी पाहत आहोत मोठ्या प्रमाणात जे आहे शिवसेनेच्या सर्व रणरागिणी माजी नगरसेविका ह्या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांच्या हस्ते जे आहे लोकार्पण सोहळा पार पडताना पाहायला मिळतोय.
जरा फोटोग्राफरला बाहेर घे ना, फोटोग्राफरला बाहेर घे, सगळे दिसेल मग.
आशाताई डोंगरे माजी नगरसेविका, राधिकाताई फाटक माजी नगरसेविका, विमल काकी भोईर आणि तशाच प्रकारे आपण पाहिलं तर संपूर्ण
चिंदर चिंदर चिंदरकर, कांचन चिंदर.
कांचनताई चिंदरकर ह्या सुद्धा ह्या ठिकाणी आलेल्या पाहायला मिळतात. नक्कीच कुठेतरी ठाणेकरांसाठी हे महत्वपूर्ण अशा प्रकारचं आयव्हीएफ सेंटर पाहिलं जातं आणि या आयव्हीएफ सेंटरच्या माध्यमातून कुठेतरी रुग्णाला जे आहे ते मोठ्या प्रमाणात फायदा होताना पाहायला मिळणार आहे. येत्या काळात कुठेतरी या आयव्हीएफ सेंटरच्या माध्यमातून आई बाबा होण्याचं स्वप्न आता ठाण्यातील या सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये पूर्ण होणार आहे. कुठेतरी ठाणेकरांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण की अशा प्रकारची तंत्रज्ञान मुंबईमध्ये जे आहे ते पाहिलं जात होतं, परंतु आता ठाण्यात देखील जे आहे हे तंत्रज्ञान सुरू झालेलं आहे आणि त्याचा फायदा कुठेतरी आता रुग्णांना होणार आहे. सिद्धिविनायक हॉस्पिटलचे सर्वे सर्वा डॉक्टर अमोल गीते खरं तर नेहमीच ठाणेकरांसाठी नवीन नवीन यंत्रणा आणत असतात, कुठेतरी त्याचा उपयोग ठाणेकरांना होईल. सर, काय सांगाल, महत्वपूर्ण अशा प्रकारची यंत्रणा पाहिली जाते, आयव्हीएफ सेंटर ठाण्यामध्ये सिद्धिविनायकच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे, आपल्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आणि ही यंत्रणा सुरू झालेली आहे, काय सांगाल?
मध्ये एक चांगल्या प्रकारचं I V F centre असावं असं आमचं स्वप्न होतं, कारण की I V F अशी एक ट्रीटमेंट आहे की ज्याच्यामध्ये कुठलीही स्कीम नसते, लोकांना कुठलीही सबसिडी नसते, सर्व काही लोकांना कॅशमध्येच खर्च करावा लागतो आणि अशा वेळेस लोकांना जास्त विवंचनेला सामना करावा लागतो. म्हणून economy I V F packages की ज्या कपल्सला मुलं होत नाहीत अशा लोकांसाठी आपण ही सुविधा उपलब्ध केलेली आहे आणि अतिशय कमी दरामध्ये अतिशय चांगल्या क्वालिटीची, जसं आपलं हॉस्पिटल ज्याच्यासाठी फेमस आहे की high quality treatment at affordable cost, आणि हेच स्वप्न घेऊन ह्याच ध्येयाने आम्ही हे I V F centre टाकलेलं आहे. तर ठाणेकरांना अगोदर जे I V F centre शोधताना नाकीनऊ यायचे, लोकांना मुंबईला जावं लागायचं आणि त्याच्यामध्ये त्यांना बरंचसं आर्थिक संकटाला पण सामोरं जावं लागायचं, तर ते जावं लागू नये म्हणून बेस्ट क्वालिटी ट्रीटमेंट आपण ठाण्यामध्येच आपल्या I V F सेंटरमध्ये आजपासून सुरुवात करत आहोत. तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आपल्याकडे असणार आहे, एम्ब्रिओलॉजिस्ट असणार आहेत आणि क्रायो बँकिंगपासून embryology lab, I V F lab, hysteroscopy, laparoscopy अशा प्रकारच्या सर्व सुविधा आहेत. आपल्या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य म्हणजे काही कॉम्प्लिकेशन झालं तर I C you backup आहे, कार्डियाक बॅकअप आहे. म्हणजे इव्हन I V एफमध्ये पण कधी कधी खूप मोठे कॉम्प्लिकेशन्स होतात आणि पेशंट सिरियस होतात, कारण की ज्यावेळेस एम्ब्रिओ ट्रान्सफर होतो, ओव्हम पिकअप असतं, अशा वेळेस कधी कधी अनएक्सपेक्टेड कॉम्प्लिकेशन्स होतात आणि अशा कॉम्प्लिकेशन्समध्ये ट्रीट करणारी आपल्याकडे बॅकअप टीम असल्यामुळे आपलं हॉस्पिटल ह्या इन्फर्टाईल कपलसाठी हळूहळू ही सुविधा चालू करत असताना एक वेगळ्या प्रकारचा आशेचा किरण या ठिकाणी दिसतोय असं मला वाटतं.
माझ्यासोबत बोलण्यासाठी माजी महापौर मीनाक्षीताई शिंदे देखील आहेत. ताई, काय सांगाल, ठाण्यामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान सिद्धिविनायकच्या माध्यमातून येत आहे, आपल्या सर्व शिवसेनेच्या रणरागिणी माजी नगरसेविका यांच्या हस्ते लोकार्पण सुद्धा पार पडलेलं आहे.
खरं तर सिद्धिविनायक हॉस्पिटलचे मनापासून आभार मानेल, कारण डॉक्टर गीतेच्या माध्यमातून गेली पंधरा ते सोळा वर्ष आम्ही सातत्याने त्यांच्या संपर्कात आहेत आणि वेगवेगळ्या योजना आणि वेगवेगळ्या तंत्रज्ञान नेहमीच त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आम्हाला बघायला मिळतात. आणि आज I V F सेंटरचं जे ओपनिंग झालेलं आहे, मला असं वाटतं की महिला ही परिपूर्ण जेव्हाच होते जेव्हा तिला मूल असतं आणि ती खरं तर अशा बऱ्याचशा महिला आहेत की ज्यांना मुलं नाहीत आणि I V F सेंटरचा खर्च हा फार अवाजवी आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की बऱ्याचशा लोकांना मूल हवं असतं पण तो खर्च परवडणारा नसतो. पण डॉक्टर गीतेच्या माध्यमातून आज परवडणाऱ्या दरात त्यांच्या पण घरात अशा प्रकारचं I V F सेंटरमुळे मूल म्हणजे त्यांच्या घरात येईल, तर खरं तर आनंद होतोय की अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्या परिसरातल्या, जसं सांगितलं की खूप चांगल्या सुविधा देणार आहेत ते आणि खूप स्वस्त दरात देणार आहेत.
ये सगळ्यांच्या.
तर खरं तर त्यांचं कौतुक आहे की नेहमीच असं काहीतरी वेगळं करत असतात आणि आमच्या शिवसेनेच्या सगळ्या नगरसेविका कायमस्वरूपी त्यांच्या पाठीमागे उभ्या असतात आणि असं कार्य त्यांनी सातत्याने करत राहावं हीच त्यांना सदिच्छा आहे.
ताई, काय सांगाल, प्रत्येकाचं स्वप्न असतं आई बाबा होण्याचं, आता ते सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या माध्यमातून सत्यात अवतरणार आहे.
मला तर असं वाटतं की डॉक्टर गीते यांच्या आशीर्वादाने आज <clears throat> कुठली माता भगिनी मुलासाठी वंचित राहणार नाही. ती परत आई होण्याचं स्वप्न साकार परत ती स्वीकार करणार. कारण जेव्हा महिला आई होते तेव्हा तिच्या चेहऱ्यावरती जो काही आनंद असतो तो कोणी शब्दामध्ये देखील बोलू शकत नाही, असा आनंद होतो जेव्हा ती माता तयार होते. कारण ह्या अनुभवाच्या गोष्टी आहेत आणि <clears throat> महिलांसाठी एक खूप मोठं आहे स्वप्न असतं एक, कारण बराच खर्च येतो याच्यासाठी. आम्ही हे ऐकून आहे की पण सायन्सच्या माध्यमातून आणि डॉक्टर गीतेनी आमच्या इथे जे सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये जे चालू केले प्रक्रिया, हे खूप छान केलेली आहे की सगळ्या मातांचा आशीर्वाद त्यांना लागेल आणि लागतोय. तर एवढंच बोलून थांबते. धन्यवाद.
काकी, काय सांगाल, किती महत्वाचं आहे हे I V F centre या परिसरामध्ये?
या परिसरामध्ये झोपडपट्टी विभाग आहे. आज गीते साहेब जे डॉक्टर आहेत ते करुणामध्ये आमच्यासारख्या स नगरसेविका जरी माझी नगरसेविका आम्ही होता आणि फोन केला तर ते बंधू कधी नाहीच बोललेले नाहीत, कारण उपलब्ध तिथे राहणार इंजेक्शनाची जेव्हा ते भेटत नव्हतं त्यांनी तेव्हा आम्हाला वारंवार रोज एक दोन आम्ही कंटिन्यू फोन करून मागायचो, ते कधी नाहीच बोलायचे नाही, पाच मिनिट थांबा ताई मी लगेच देतो. आणि अशा वेळेला आम्हाला लोकमान्य नगर किंवा सावरकर नगर या विभागात त्यांनी जेवढं सहकार्य केलं की असं कोणीही केलेलं नाही. सिद्धिविनायकचं नाव पूर्वीपासून आहे, असंच राहणार आणि त्यांनी ते मराठवाड्याचं नाव कायमचं गाजवणार. जय महाराष्ट्र.
ताई, काय शुभेच्छा देणार? खरं तर महत्वपूर्ण अशा प्रकारचं हे रुग्णालय आणि आता ही नवीन यंत्रणा सुरू झालेली आहे.
गीते सरांना जेवढ्या शुभेच्छा देऊ तेवढ्या कमीच आहे, कारण कोविड काळात गीते सरांनी जे काम केलं ते अनमोल असं आहे. कारण मला असं वाटतं जेव्हा खऱ्या अर्थाने लोकांना गरज होती तेव्हा त्यांनी अगदी मोफत असेल किंवा अगदी कमी दरात त्यांनी सगळ्यांना रुग्णसेवा दिली आहे. आणि आत्ताच काही दिवसांपूर्वी त्यांनी कार्डियाक विभाग देखील चालू केला आणि आम्ही स्वतः जवळून बघितलं की दुर्गम भागातील जी छोटी लहान मुलं आहेत त्यांच्या मोफत त्यांनी हृदय शस्त्रक्रिया या ठिकाणी कित्येक मुलांच्या केल्यात. मला वाटतं शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हिरक महोत्सव वर्ष म्हणून त्यांनी हा उपक्रम या ठिकाणी राबवला आणि मला वाटतं तीस चाळीस मुलांवर आतापर्यंत ह्या शस्त्रक्रिया अगदी यशस्वीरित्या, अच्छा सॉरी एकशे
शंभरहून अधिक.
पंधरा एकशे पंधरा.
पंधरा मुलांवर या शस्त्रक्रिया झालेल्या आहेत आणि मला असं वाटतं त्यांचं ने आणि त्यांचा राहण्याचा खर्च देखील गीते सर स्वतः उचलतात. तर खरंच, आणि हे हॉस्पिटल आमच्या विभागात आहे, त्याच्यामुळे आमच्यासाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि गीते सरांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते, कारण ही काळाची गरज आहे. आज खरं तर अशी अत्ये कित्येक कप्पल आहेत की ज्यांना मूल होत नाही आणि एक आपण म्हणतो ना, मूल झालं की कुटुंब पूर्ण होतं खऱ्या अर्थाने. तर मला वाटतं त्यांचं हे मूल होण्याचं स्वप्न गीते सर कुठेतरी पूर्ण करणार आहेत. त्याच्यामुळे गीते सर हे त्यांच्यासाठी देवच असतील आणि सरांना त्यांच्या भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
माझ्यासोबत बोलण्यासाठी वर्तक नगर माजी प्रभाग समिती अध्यक्ष राधिकाताई देखील आहेत. ताई, काय सांगाल, खरं तर महत्वपूर्ण ही सिद्धिविनायक पाहिलं जातं, ह्याच्या माध्यमातून अनेक रुग्ण आपण देखील कोविडमध्ये जे आहेत ते पाठवले होते, ते सुद्धा रिकव्हर झाले आणि आता ही नवीन आयव्हीएफ यंत्रणा सुरू झालेली आहे, कसं बघता?
बाहेर जरा निघालो असतो.
सर्वप्रथम मी अमोल गीते सरांचं मी खूप खूप अभिनंदन करते. त्यांच्यासोबत संपूर्ण टीम डॉक्टरांचं त्यांना देखील अभिनंदन करते, कारण असं जसं या ठिकाणी सगळ्यांनी सांगितलं, ही काळाची गरज आहे आणि मला वाटतं आता जे नवीन जोडपं येणार आहेत ज्या या ठिकाणी त्यांचं स्वप्न पूर्ण होईल. आणि या ठिकाणी असं मी नेहमीच बघत आले की एकदम निष्ठेने या ठिकाणी प्रत्येक गोष्ट आणि पेशंटला एकदम बोलतं लॉयली त्यांना ट्रीट केलं जातं आणि न्याय मिळाला जातं. आपल्या कुठे कधीही अडीअडचण आपल्या प्रभागामध्ये कुठच्याही पेशंटच्या बाबतीत जरी असलं की आपण पहिला नाव जे येतं डॉक्टर अमोल गीते सरांचं, त्यामुळे आम्हाला पाठीवरून परत बघायला लागत नसतं की डॉक्टर आता ह्याचं पुढचं काय म्हणून, कारण ते एकूण एक प्रत्येक ट्रीटमेंट अप टू डेट त्यांचं असतं आणि लोक देखील खूप समाधानी असतात. आणि मी एवढंच बोलेन, अमोल गीते सरांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
माझ्यासोबत बोलण्यासाठी माजी नगरसेविका मिनलताई देखील आहेत. ताई, काय सांगाल, लक्ष द्या अशा प्रकारचं हे सिद्धिविनायक हॉस्पिटल पाहिलं जातं, कसं बघता ह्या आयव्हीएफ सेंटरकडे आणि काय सांगाल?
खरं तर प्रथम सिद्धिविनायक हॉस्पिटल आणि त्यांचे टीमचे मनापासून मी आभार मानते, अभिनंदन करते. आणि डॉक्टर अमोल गीते हे एक खरं तर वंजारी समाजाचे माझे एक परिवारातले आहे आणि समाज जेव्हा पुढे जातो तेव्हा एखाद्याला अभिमान वाटतं आणि खरंच डॉक्टर अमोल गीते हे पुढे चाललेले त्याचा मला पहिला जास्त अभिमान वाटतो. एक वंजारी समाजाचे डॉक्टर काहीतरी रुग्णांसाठी करत असतो आणि खरंच इथे गोरगरीब रुग्ण येतात आणि त्याची ट्रीटमेंट चांगली होते. आणि खरं तर आज मी बघितलं की टेस्ट ट्यूब बेबी खरं तर परि म्हणतात की परिवारामध्ये जेव्हा वावरताना पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण एक बघतो की सुनेला कशा पद्धतीने छळलं जातं आणि काहीतरी कारण असतं आणि सासू वगैरे असं असेल की सांगते की तुला अजून मूलबाळ झालं नाही, हे झालं नाही, पण काही ना काहीतरी महिलांमध्ये किंवा पुरुषांमध्ये प्रॉब्लेम असतात आणि त्या प्रॉब्लेम असतात त्याच्यामध्ये ते मूलबाळ होऊ शकत नाही. पण आता तंत्रज्ञान, आधुनिक सायन्स खूप पुढे गेलेलं आहे आणि त्याच्याबद्दल मी सांगेन की हे टेस्ट ट्यूब बेबी खूप प्रकारे सगळ्या महिलांना त्याचा उपयोग झालेला आहे. बरीचशी मुलं अशी टेस्ट ट्यूब बेबीनी झालेले आहेत. आणि खरं तर ठाण्यामध्ये मला वाटतं हे दुसरं हॉस्पिटल असेल, एक शिवाजीनगरला आहे आणि आता हे डॉक्टर अमोल गीतेंनी चालू केलेलं आजचं हॉस्पिटल आहे. खरंच असा आनंद होते की एक आई बाबा बघण्याचं स्वप्न हे खरं तर कुटुंबाचं पूर्ण होणार आहे. आणि तसंच डॉक्टर ज्या ठक्कर मॅडम आहेत त्यांनाही मी त्यांचं अभिनंदन करेन आणि मनापासून आभार मानेन आणि अशीच त्यांच्याकडून सेवा घडो असे मी देवाचरणी स्वामीचरणी प्रार्थना करेन.